हॅलो मित्रांनो, मी आहे कृतिक आणि आमची आज जत्रा आहे. तर त्याच निमित्ताने आम्ही चाललेलो आहोत मंदिरात. कशासाठी चाललो आहे? तर नारळ फोडायसाठी चाललो आहे. तर सकाळचे वाजले आता 8. तर सर्वजण रेडी आहेत. नंतर जे काय होणार आहे नंतर, आता सध्या तर आम्ही देवळात नारळ वगैरे फोडून येतो. मग सध्या नंतर बकरं वगैरे सर्व आहे ते न्यायचे आहेत. तर नंतर ती धमाल तुम्हाला दिसेलच. ब्लॉग बघत राहा, स्किप नका करू. तर चला आता सध्या तर आपण जाऊ देवळात. तर मित्रांनो, आता आम्ही घरी आलेलो आहोत. तर आता जायचं आहे आपल्याला बकरा घेऊन मंदिरात. तर चला थोडा वेळ थांबतो न मग निघतो परत एकदा. चला तर चला मित्रांनो, आता आपण बकऱ्याला नेऊ. तर आता बँडवाले पण आले आहेत. तर सगळी तयारी बाहेर करून घेतले, तुम्हाला दाखवतो या. तर ही बघा सगळी तयारी बियारी करून घेतले. आई आहे, सर्वजण आहेत आणि इथे आपला बकरा आहे, बघू शकता तुम्ही. तर चला आता खाली बँडवाले पण आहेत, तर बघू आपण.
तर मित्रांनो, आता सगळा काही दिले त्यांनी लावले मला कामाला चांगलं आहे बघा.
मग फुकटचा खावाचा.
मग मग फुकटच खाला येतो मी. न माझा 80 रुपये मी घालवले आणि यांच्या अंगावर एवढे 130 रुपये चारले ना. आता बघू, आता संध्याकाळचे चांगला ड्युटी घेतले.
वाट बघ.
गाईज गाईज, क्लिप क्लिप कट करायला लागेल जरा, काही बिन टाकतात.
तू खा.
तर चला बघा. तर गाईज, बघू शकता, मे महिन्यात पण पाणी पडतंय. आता मी असं भिंतीला चिपकून राहिले आणि इथं पाऊस चालले, बघू शकता सगळे. जत्रा फेल आहे, म्हणजे यंदा जत्रा होईल का नाही होईल माहित नाही. खूप पाऊस होतोय, लगातार 3 दिवस पाणी पडतोय. बघा, बेकार अवस्था झाली आमची इथं. बापरे बाप, कॅमेरा पण पूर्ण भिजला असेल बिचारा, त्यांची हालत काय झाली असेल काय माहित. बघू शकता इथं मोसम पण बघू शकता मित्रांनो, कसा बेकार आहे. तुम्हाला खोटा वाटत असेल ते बघा. तर चला बघत राहा ब्लॉग. किती आता कधी पाऊस जातो असं झालंय आणि कधी पुढे जातो, असा भिंतीला चिटकून राहावं लागले आता बाप. आणि हवा पण खूप चालू आहे. आवाज नसेल येत तर सॉरी. तर बघत राहा आता ब्लॉग, दिसेल ब्लॉग मध्ये. तिकडे भाई येसोय म्हणून काय बोलत आहे ना, पण त्यांनी पण चिटांगण त्यांनी असतात माझ्यावर असं मी बोलतो होतो.
काय बोलताय पब्लिक?
हा
कुठलं चॅनल आहे? कुठलं चॅनल?
सांगतो जरा. तर चला बघा आता, त्या भीतीला चिटकून राहावं लागल्या या. काय काय बोलायचा, चला. तर मित्रांनो, आपल्यासोबत एक काका आहेत, त्यांचा पण तिथे स्टॉल आहे. त्यांना कसा वाटतंय आता विचारा त्यांनाच. कसा वाटतंय काका इथे तुम्हाला?
काय धंद्यासाठी आलो या टायमाला, पाऊस लागला तर धंद्याची वाटच लागली.
तर असं असते मित्रांनो, पूर्ण धंद्याची वाट लावून टाकली या पावसाने. तर त्यांनी पण इथे स्टॉल लावलेत, त्यांचा पण विचार करा. अंकल, कैसा लग रहा है आपको?
बहुत अच्छा लग रहा है.
बारिश आ रहा है तो बहुत अच्छा लग रहा है.
बहुत अच्छा लग रहा है.
त्यांना काय वाटत नाही, पण यांना वाटतंय खूप बेकार, म्हणजे त्यांची पण अवस्था बेकारच आहे. तर बघा आता वीज पण कडकते, खूप बेकार चालल्या. मला पण जायचं आहे पुढे, पण मला पण जाऊन देत नाही आणि त्यांना पण स्टॉल लावून देत नाही. तर चला, काय बोलायचा, तर चला बघत राहा. यांनी पण खोलीत घेतले हे बघा, पूर्ण पावसाने पूर्ण वाट लावले ना, माझा पूर्ण मोबाईल पण भिजले. तर चला पुढे बघत राहा काय आहे ते.
आम्ही चालले आहो गोला खावाला. बघा आता.
खावाला लागल्या काही.
सगळी चालले. ही बघा, तो गोलावाला, फेमस गोलावाला. तर तुम्ही जर कधी खाला नसेल, आज खाता आम्ही. चला बघा आता.
कितना है? छह सात. तू बोला, बोल. रतन. कोण तुझा पाहुणे आहे.
माजर. हा, काय म्हणतो जाऊ. तर चला मित्रांनो, ब्लॉग एंड करायची वेळ आली आहे. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा न चॅनलला सबस्क्राईब करा. न ज्याने नवीन असतील ना, त्यांनी तर पहिले सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुम्हाला ना आपल्या नवीन नवीन व्हिडिओ अशाच कॉमेडी बघायला भेटतील. तर चला, बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. बाय.